नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनलवर, जिथे आम्ही तुम्हाला फायनान्स आणि गुंतवणुकीसंबंधी महत्त्वाची माहिती देतो. जर तुम्ही सुरक्षित आणि हमीदार परतावा मिळवण्यासाठी उत्तम गुंतवणूक पर्याय शोधत असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. आज आपण नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट म्हणजेच एन एस सी योजनांबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहोत. यामध्ये व्याजदर, कर लाभ, गुंतवणूक प्रोसेस आणि यासंबंधी सर्व महत्त्वाचे मुद्दे आपण कव्हर करणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण त्यामध्ये आम्ही एन एस सीची तुलना पी पी एफ आणि एफ डी सारख्या योजनांशीही करणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला योग्य गुंतवणूक निर्णय घेता येईल. सोबतच जर तुम्हाला फायनान्शियल प्लॅनिंग विषयी असेच उपयुक्त व्हिडिओ पाहायचे असतील तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची माहिती तुम्ही चुकू नका. चला मग विलंब न करता आजचा हा व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूया नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट योजना काय आहे. नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट म्हणजेच एन एस सी ही केंद्र सरकारद्वारे समर्थित एक सुरक्षित आणि आकर्षक गुंतवणूक योजना आहे, जी भारतातील पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून उपलब्ध आहे. ही योजना प्रामुख्याने लहान आणि मध्यम उत्पन्न गटातील गुंतवणूकदारांसाठी तयार करण्यात आलेली आहे. एन एस सी योजनेमध्ये गुंतवणूक केल्यास केवळ हमीदार परतावा मिळत नाही, तर आयकर कायद्याच्या कलम ऐंशी सी अंतर्गत कर लाभ देखील मिळतो. या योजनेचा मुख्य उद्देश गुंतवणूकदारांना सुरक्षित आणि दीर्घकालीन परतावा देणे हा आहे. नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट ही योजना पोस्ट ऑफिसमध्ये सुरू करता येते. ही योजना पाच वर्षाच्या लॉक इन कालावधीसह येते, म्हणजेच गुंतवणूक केल्यानंतर पाच वर्षापूर्वी पैसे काढता येत नाहीत. फक्त काही विशिष्ट परिस्थितीमध्ये तुम्ही पैसे काढू शकता. या योजनेतील व्याजदर सात पॉईंट सात टक्के प्रतिवर्ष इतका आहे आणि तो चक्रवाढ व्याज पद्धतीने मोजला जातो. त्यामुळे गुंतवणूकदारांना हमीदार परताव्याबरोबरच सुरक्षितता आणि कर लाभ देखील मिळतो. या योजनेचा व्याजदर सात पॉईंट सात टक्के प्रतिवर्ष असून तो चक्रवाढ पद्धतीने मोजला जातो. किमान गुंतवणूक रक्कम एक हजार रुपये असून ती शंभरच्या पटीत असावी, तर कमाल गुंतवणुकीवर कोणतीही मर्यादा नाही. या योजनेसाठी पाच वर्षाचा लॉक इन कालावधी असून ही कमी जोखमीची गुंतवणूक योजना आहे. कर लाभाच्या दृष्टीने कलम ऐंशी सी अंतर्गत दीड लाखांपर्यंत कर सूट मिळते. या योजनेत गुंतवणूक करण्यासाठी तुम्हाला पोस्ट ऑफिसमध्ये अर्ज भरावा लागेल. आवश्यक कागदपत्रांमध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, ओळखपत्र आणि पत्त्याचा पुरावा याचा समावेश आहे. नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट या योजनेमध्ये गुंतवणूक केल्यास हमीदार परतावा, कर लाभ आणि स्थिर गुंतवणूक मिळते. चक्रवाढ व्याजामुळे तुमचा परतावा वाढतो आणि जोखीम कमी असल्याने सुरक्षितता सुनिश्चित होते.
गुंतवणूकदार त्यांच्या गरजेनुसार हवे तितके पैसे गुंतवू शकतात. काही पोस्ट ऑफिसमध्ये ऑनलाईन नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट गुंतवणूक सुविधा उपलब्ध आहे, ज्यामुळे ही प्रोसेस अधिक सुलभ बनते. नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेटमधून पैसे काढण्याचे नियमही स्पष्ट आहेत. या योजनेत पाच वर्षाची लॉक इन मुदत असून गुंतवणुकीच्या तारखेपासून पाच वर्षापूर्वी पैसे काढता येत नाहीत. जर गुंतवणूक केल्यानंतर एक वर्षाच्या आत पैसे काढले तर कोणतेही व्याज मिळणार नाही, पण जर एक वर्षानंतर पैसे काढल्यास व्याजासह परतावा मिळतो. काही विशेष परिस्थितीमध्ये, जसे की गुंतवणूकदारांचा मृत्यू किंवा कोर्टाचा आदेश, तुम्हाला मुदतपूर्व पैसे काढता येऊ शकतात. नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट योजनेत सात पॉईंट सात टक्के वार्षिक व्याजदर मिळतो आणि पाच वर्षाचा लॉक इन कालावधी असतो. या योजनेअंतर्गत कलम ऐंशी सी अंतर्गत दीड लाखांपर्यंत कर सूट उपलब्ध आहे. तर पब्लिक प्रोव्हिडंट फंड या योजनेत सात पॉईंट एक टक्के वार्षिक व्याजदर असून पंधरा वर्षाचा लॉक इन कालावधी असतो. ही योजना दीर्घकालीन बचतीसाठी योग्य असून दीड लाखांपर्यंत कर सूट मिळते. तर फिक्स डिपॉझिटमध्ये पाच पॉईंट पाच टक्के ते सात टक्के दरम्यान व्याज मिळतो. याचा लॉक इन कालावधी एक ते पाच वर्षांपर्यंत असतो. मात्र केवळ पाच वर्षाच्या लॉक इन कालावधीच्या एफ डीवरच कर सूट उपलब्ध आहे. नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट ही कमी जोखीम असलेली आणि स्थिर परतावा देणारी गुंतवणूक योजना आहे. गुंतवणुकीचा उद्देश स्पष्ट करूनच बचत आणि परतावा याचा विचार करून गुंतवणूकदार योग्य निर्णय घेऊ शकतात. जर सुरक्षित आणि निश्चित परतावा हवा असेल तर एन एस सी म्हणजे नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट ही एक उत्कृष्ट गुंतवणूक पर्याय आहे. नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट ही एक सुरक्षित आणि स्थिर गुंतवणूक योजना आहे, जी दीर्घकालीन परतावा आणि कर लाभ प्रदान करते. कमी जोखीम, निश्चित परतावा आणि कर सवलत या वैशिष्ट्यांमुळे ही योजना मध्यम उत्पन्न गटातील गुंतवणूकदारांसाठी आदर्श मानली जाते. जर तुम्हाला सुरक्षित आणि निश्चित परताव्याची गरज असेल तर एन एस सी हा एक चांगला गुंतवणूक पर्याय आहे. तर मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट म्हणजेच एन एस सी योजनांसंबंधित ही माहिती उपयोगी वाटली असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अधिकाधिक लोकांना या महत्त्वाच्या गुंतवणूक योजनांबद्दल माहिती मिळेल. जर तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा तुम्ही दुसऱ्या कोणत्या गुंतवणूक योजनेवर व्हिडिओ पाहू इच्छित असाल तर कृपया खाली कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुमच्या फायनान्स आणि गुंतवणुकीसंबंधी सर्व महत्त्वाचे व्हिडिओज नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळेल. लवकरच भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतोय. धन्यवाद.